नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी कोबीच्या वड्या करणार आहे. अतिशय खुसखुशीत, खरपूस आणि तेवढ्याच पौष्टिक आणि चवीलाही स्वादिष्ट. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी किसलेला कोबू घेतलेला आहे. अर्धा कोबू होता तो मी किसून घेतलेला आहे. कोबू तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. किसलेला कोबू वाटीत दाबून भरल्यामुळे तो चांगला घट्ट बसला होता वाटीमध्ये, त्यामुळे मी फोडून घेतलेला आहे. आता दोन चमचे बेसन पीठ घालून घेते, दोन चमचे ज्वारीचं पीठ घालून घेते आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घालून घेते. तांदळाचं पीठ घातल्यामुळे कोबीमधलं जास्तीचं पाणी असेल ते शोषून घेईन. आता आवडीनुसार मसाले घालून घेते. धने पावडर, हळद, लाल तिखट, जिरे आणि अर्धा चमचा मीठ. जर तुम्हाला सुके मसाले घालायचे नसेल तर तुम्ही अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट करूनही त्यामध्ये घालू शकता, तरीसुद्धा कोबीच्या वड्या खायला खूप छान लागतात. आता सर्व जिन्नस एकत्र करून चांगला चपातीला पीठ मळतो तसा गोळा मी मळून घेणार आहे. पीठ जास्त घट्टसरही मळायचं नाही आणि सैलसरही ठेवायचं नाही, जेणेकरून ताटामध्ये आपल्याला थापता येईल असं पीठ मळायचं आहे. हे पहा, इथं माझं पीठ मळून झालेलं आहे. इथे मी पीठ थापण्यासाठी किनारीचं ताट घेतलं आहे. किनारीच्या ताटाला एक चमचा तेल लावून घेते. तेल मात्र सर्व ताटाला लावून घ्यायचं आहे. आता पीठ ताटामध्ये ठेवते आणि व्यवस्थित थापून घेते. जास्त जाडसरही वडी ठेवायची नाही आणि जास्त पातळही वडी ठेवायची नाही. मीडियम साईजची वडी थापून घ्यायची. हे पहा, इथे माझं पीठ थापून झालेलं आहे. आता वरून पांढरे तीळ भुरभुरून घेते, म्हणजे वड्या छान आकर्षक दिसतील. तिळावर थोडासा हाताने दाब देते, म्हणजे तीळ व्यवस्थित चिटकून राहतील. एका बाजूला मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. पातेल्यामध्ये स्टँड ठेवलेला आहे, त्यावर मी प्लेट ठेवते आणि पातेल्यावर झाकण ठेवून पाच मिनिट वाफ काढते. पाच मिनिटामध्ये छान वाफेल. हे पहा, इथे पाच मिनिट झाले आहे. आता पातेल्यावरचं झाकण काढते आणि शिजवलेलं बॅटर बाहेर काढून घेते. थोडंसं गार झालं की सुरीने चेक करते. हे पहा, सुरी एकदम कोरडी आणि स्वच्छ निघलेली आहे, म्हणजे बॅटर व्यवस्थित आपलं शिजलेलं आहे. बॅटर थोडंसं गार करून घेते आणि वड्या पाडून घेते. हे पहा, बॅटर छान गार झालेलं आहे. आता सुरीने चांगल्या स्क्वेअरमध्ये वड्या कापून घेते. तुम्ही डायमंड शेपमध्ये सुद्धा वड्या करू शकता, दिसायला आकर्षक दिसतात. मला वडी स्क्वेअरमध्ये आवडते म्हणून मी स्क्वेअरमध्ये कापून घेत आहे. हे पहा, इथे माझ्या सर्व वड्या कापून झालेल्या आहे. आता त्या खुल्या करून घेते. बॅटर चांगलं गार झालं की वड्या खुल्या व्हायला वेळ लागत नाही, कारण आपण ताटाला तेल लावून घेतो, त्यामुळे वड्याचं मिश्रण खाली चिकटत नाही. फक्त ते चांगलं शिजलेलं असावं आणि चांगलं गार झालेलं असावं, म्हणजे वडी अलगद ताट सोडते. हे पहा, किती छान स्क्वेअरमध्ये वड्या झालेल्या आहेत. आता सर्व वड्या ताटापासून वेगळ्या करून घेते. हे पहा, सर्व वड्या मी काढून घेतलेल्या आहे. आता तळून घेते. इथे मी तेल मीडियम आचेवर गरम करून घेतलेला आहे. आता एक एक करून वडी मी तेलामध्ये घालून घेते आणि सर्व वड्या मी लो आचेवर छान तळून घेते. वड्या तळताना घाई नाही करायची, लो आचेवर छान खरपूस वड्या तळून घ्यायच्या. गॅसची आच मीडियम किंवा हाय ठेवली तर वरून वड्यांचा रंग लवकर चेंज होतो, पण आतून वड्या कच्च्याच राहतात. तसं होता कामा नये म्हणून गॅसची आच लो ठेवायची, म्हणजे वड्याच्या आतपर्यंत तेल जातं आणि वडी चांगली खरपूस तळली जाते. हे पहा, इथे माझ्या वड्या तळून झालेल्या आहे. आता गरमागरम वड्या सर्व करते. मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.